ओके, नमस्कार. Lokrashtra News या डिजिटल चॅनल चॅनलमध्ये तुम्हा सर्व रसिकांचं मनपूर्वक स्वागत आहे. हिंगोली न- नगरपालिकेचं वातावरण अतिशय गरम असं ताप तापलेलं आहे आणि आपल्यासोबत अर्चना भिसे पाटील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. अ, तर त्यांचे भाऊ अ, विनायक भिसे अण्णा अ, आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमकं कशा पद्धतीचे विकासाचे मुद्दे असणार आहेत. अ, अण्णा, अ, विकासांचा आराखडा कसा असणार आहे पाच वर्षांचा पूर्वींचा पूर्व असेल, काय सांगाल?
हिंगोली शहरामध्ये विकासाच्या बाबतीत म्हटलं तर आम्ही मागच्या वीस वर्षापासून हिंगोली शहरामध्ये नगरपालिकेमध्ये आहे. माझी छोटी बहीण अर्चना भिसे ही मागच्या पाच वर्षात नगरसेवक होती आणि मला वीस वर्षापासून नगरपालिकेचा अनुभव आहे. तर हिंगोली शहरामध्ये सर्वप्रथम म्हणजे विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर हिंगोली शहरामध्ये तीनशे पासष्ट दिवसाची आपल्याकडून नळपट्टी वसुली जाते, परंतु पाणी आपल्याला दहा दिवसात एकदा दिले जाते. तर ह्याची पाणीची पाळी जी आपल्याला तीन दिवसावर जर आणायची असेल तर याच्यावर आम्ही थोडं अभ्यास केला आणि जे तज्ज्ञ लोक त्यांचे आम्ही मार्गदर्शन घेतलं. तर याच्यामध्ये काय व्हायलं की आपल्याला प्रमुखतः सिद्धेश्वर धरणावरून हिंगोली शहराला पाणी पुरवठा होते आणि हिंगोली शहराला पाणी पुरवठा पुरवठा होते. तर हिंगोली शहरामध्ये जलकुंभ म्हणजे तळा तळावरून पाणी आणल्याच्या नंतर हिंगोली शहरामध्ये साठवण करण्याची आपली हिंगोलीची क्षमता कमी आहे. कारण की जे ही योजना मागच्या तीस वर्षात तयार झालेली आहे, साठवण जे कुंभ जलकुंभ हे तीन वर्ष तीस वर्षापूर्वीचे आहेत. तर आता हिंगोलीची लोकसंख्या ही वाढ भरमसाठ वाढलेली आहे. तर हे वाढत्या लोकसंख्येला गरजेनुसार पाणी देणं आवश्यक आहे. तर जलकुंभाची संख्या आपल्याला वाढवणं अतिशय गरजेचं आहे. हे जलकुंभाची आपण संख्या जोपर्यंत वाढवणार नाही तोपर्यंत हिंगोलीचा आपण पाणी सुरळीत देऊ शकणार नाही. तर हे जर जलकुंभ आम्ही भविष्यामध्ये जलकुंभांची संख्या वाढवून पाणी पाळी जी दहा दिवसावर आहे ती आम्ही तीन दिवसात आणू, स्वच्छ आणि साफ पाणी देण्याचा प्रयत्न करू.
अ, अण्णा, काल जोरदार शक्ती प्रदर्शन झालं आहे, तर या शक्ती शक्ती प्रदर्शनाबद्दल काय सांगाल?
नाही, हे शक्ती प्रदर्शन आम्ही मुळीच केलं नाही. आम्ही फक्त लोकांना म्हणलं की बाबा आम्ही रॅली काढायलो, तुम्ही यासोबत. तर हे हजारोच्या संख्येने लोक त्या रॅलीमध्ये सहभागी झाले. तर हिंगोली शहराकर ही निवडणूक आम्ही नाही, हिंगोली शहरा श शहरवासियांनीच आपल्या हातामध्ये ही निवडणूक घेतलेली आहे. आणि ह्या हिंगोलीमध्ये दडपशाही आणि अवैध धंद्यांना लोक कंटाळलेले आहेत, अवैध धंद्यांना लोक त्रस्त आहेत. कारण की ह्या लाडक्या बहिणीला हे जे ला लाडका भाऊ म्हणणारा आहे कळमनुरीचा आमदार, हे हजार हजार रुपये देऊन प्रलोभन देत आहे. परंतु या लाडक्या बहिणीला कळायला पाहिजे की यांचे संसार उद्ध्वस्त करणारा कोण आहे, तर तो कळमनुरीचा आमदार. त्याच्या मोठ्या प्रमाणावर मटकी आहेत, क्लब आहेत, दारूचे व्यवसाय, वेळू अवैध वाळूचे व्यवसाय आहेत. तर या मटक्याच्या माध्यमातून ते लाडकी बहीण म्हणते त्या लाडक्या दाजीकडून लाखो रुपये त्या मटक्याच्या माध्यमातून उकळून घेतो, त्यांचे संसार उघड्यावर पाडतो, त्यांच्या संसाराचा धुळदाण करतो आणि लाडक्या बहिणीला फक्त हजार रुपयावर त्याची बोळवण करतोय. तर माझ्या आपल्या माध्यमातून माझ्या लाडक्या बहिणीला एकच विनंती करायची आहे की हा अवैध धंद्यावाले लोक हे तुमच्या संसार देशोधडीला लावायले आणि तुम्हाला हजार रुपये देऊन तुमची बोळवण करायले, हे कितपत योग्य आहे? या लाडक्या बहिणींनी या लोकांना मुळीच थारा देऊ नये. जर तुम्ही मटक्याला दिली लीड तर हिंगोलीचा बीड होईल.
आपली प्रमुख लढत कोणासोबत असणार आहे?
आमची प्रमुख लढत ही भारतीय जनता पार्टीसोबत आहे. आमची लढत ही या शिंदे गटाशी मुळीच नाही, कारण की लोक ही निवडणूक लोकांनी लोकांच्या हातात घेतलेली आहे. तर यावेळेस हे लोक म्हणतात की मटके बहादराला आपल्याला हद्दपार करा, मटका बहादर हद्दपार.
अ, शहरामध्ये पार्किंगची व्यवस्था नाही आहे, कुठे सी सी टी कॅमेरा नाही आहेत, कारण मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पण आहे, तर कशा पद्धतीने तुम्ही नियोजन करणार आहात?
नाही, हे ज्या आपल्याकडून शासन स्वच्छता कर घेते, पण स्वच्छता कर घेते, स्वच्छतेचे टेंडर निघतात आणि हे टेंडर फक्त कागदापुरतेच मर्यादित आहेत, फक्त कागदावरच आहेत. हिंगोली शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर घाण आणि घाणीचे साम्राज्य पसरलेलं आहे. घंटागाडी कुठे येते कुठे येत नाही. ही शासनाची योजना स्वच्छ हिंगोली शहर ही चांगली आहे, परंतु ह्याच्यामध्ये हे फक्त गुत्तेदारांचंच पितळ उघडं करण्याचं बाकी आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. तर ही योजना आम्ही जर सत्तेत आलो तर Hingoli Hingoli clean green Hingoli clean Hingoli आम्ही संकल्पना राबवणार.
आपल्यासोबत युवक पण मोठ्या प्रमाणात असतात, युवकांसाठी कुठे मैदान नाही आहे, पोलीस भरतीमध्ये मोठ्या संख्येत युवक तयारी करत असतात किंवा ऑलिम्पिकसाठी पण पात्र करण्यासाठी काही लोक युवकांची इच्छा पण असते, पण असं काही मैदान नाही आहे, तर काय सांगा?
नाही, हिंगोलीमध्ये गुणवत्ता खेळाच्या बाबतीत म्हणलं तर हिंगोलीमध्ये चांगले स्पिरिट आहे आणि हिंगोलीची मुलं राज्यस्तरावर सुद्धा क्रिकेट खेळलेली आहेत, रणजीपर्यंत गेलेली आहेत. पण हिंगोली शहरामध्ये खेळाडूंना म्हणावं तसं वाव मिळत नाही. आपल्या ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये कबड्डी हा खेळ खूप मोठ्या प्रमाणावर खेळला जातो आणि लोकप्रिय सुद्धा आहे आणि उत्कृष्ट खेळाडू आहे. परंतु ह्यांना मार्गदर्शन म्हणा किंवा खेळण्यासाठी आपल्या इथलं त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कुठलीही यंत्रणा नाही. तर आम्ही जर नगराध्यक्ष झालो, आम्हाला जर लोकांनी सेवेची संधी दिली तर हिंगोली शहरामध्ये आपण एक मोठं स्टेडियम निर्माण करून या खेळाडूंना, या युवक तरुणांना आपण तिथं मार्गदर्शन आणि या ऑलिम्पिक खेळण्यासाठी, त्यांना राज्यस्तरावर खेळण्यासाठी, त्यांना आंतरराष्ट्रीय याच्यावर खेळण्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहनाची ही दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत चाललेली आहे. हिंगोलीची लोकसंख्या भरपूर वाढलेली आहे आणि एक मुस्लिम बांधवांची मागच्या पंधरा ते वीस वर्षापासून एक मागणी आहे मुस्लिम बांधवांची. तर ही मागणी काय आहे की लोकसंख्या वाढत चाललेली आहे आणि त्यांची जी स्मशानभूमी आहे, कब्रस्तान, त्या कब्रस्तानमध्ये त्यांना द दफनविधी करण्यासाठी ती जागा अपुरी पडत आहे. तर त्यांची मागच्या वीस वर्षापासूनची विनंती आहे की बाबा आम्हाला नवीन जागा द्या, नवीन जागा द्या. जर आम्ही नगराध्यक्ष झालो आणि लोकांनी जर आम्हाला संधी दिली तर नगराध्यक्ष झाल्याच्या सहा महिन्याच्या आत त्यांना वेग स्वतंत्र आणि मोकळी सुसज्जित अशी दफनविधी दफनभूमी आम्ही त्यांना जमीन घेऊन त्यांना दफनविधी निर्माण करण्यासाठी आम्ही त्यांना वचनबद्ध राहील.